कोपरगाव शहराच्या विकासात आणखी एक महत्त्वपूर्ण पाऊल टाकण्यात आले आहे. प्रभाग क्रमांक दहा व अकरामध्ये एकूण शहाऐंशी लाख त्र्याण्णव हजार रुपयांच्या निधीतून होणाऱ्या विविध विकास कामांचे भूमिपूजन कोपरगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार आशुतोष काळे यांच्या हस्ते बुधवारी पार पडले. यावेळी संबंधित भागातील नागरिकांनी आमदार आशुतोष काळे यांचा सत्कार करून आभार व्यक्त केले. याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, माजी नगरसेवक व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना आमदार आशुतोष काळे म्हणाले, कामाच्या निधीतून दर्जेदार व योग्य काम ठेकेदाराकडून करून घेण्याच्या सूचना पालिका अधिकाऱ्यांना दिल्या आहे. तसेच तहसील कार्यालयात सुरू असलेल्या कामाच्या बाबतीत ज्या तक्रारी येत आहे आणि जनतेची लूट होत असल्याच्या तक्रारी समोर आल्या आहे, त्या संबंधित त्या लवकरात लवकर थांबल्या पाहिजे आणि जनतेची लूट होता कामा नये अशी सक्त ताकीद तहसीलदारांना दिल्याचे आमदार काळे यांनी स्पष्ट केले आहे.
आज या ठिकाणी महाराष्ट्र राज्य सुवर्ण जयंती नगरोत्थान जिल्हास्तरीय योजना आणि राज्य शासनाच्या माध्यमातून एकूण साठ लाखाच्या कामांचं भूमिपूजन या ठिकाणी झालेलं आहे. त्याच्यामध्ये पेव्हिंग ब्लॉक असेल किंवा रस्ता करणं असेल, हे दोन कामं या ठिकाणी भूमिपूजन झालेलं आहे. जे काही कामं ज्याला प्रशासकीय मान्यता मिळते तशा तसे त्याचे टेंडर काढून त्याचे वर्क ऑर्डर जसे उपलब्ध होतील त्या त्या पद्धतीने आपण प्रत्येक कामाचं भूमिपूजन करतोय आणि हे कामं त्या त्या भागातील सर्व पदाधिकारी कार्यकर्ते चांगल्या दर्जाचे व्हावेत यासाठी त्याच्यावर लक्ष ठेवून आहेत. तर नगरपालिकेला विनंती आहे का आपण चांगल्या पद्धतीचे चांगल्या दर्जाचे कामं प्रत्येक काम झालं पाहिजे अशा पद्धतीची आपण दक्षता घेतली पाहिजे. आणि जर कुठे काही चुकीचं काम झालं किंवा काही कुठे खड्डे पडले तर परत ते रिपेअर करून त्या ठेकेदाराकडनं घेतले पाहिजे. अशा पद्धतीची दक्षता किंवा काळजी नगरपालिकेने घ्यावी एवढी विनंती. धन्यवाद.
माजी नगराध्यक्षांनी खासगीकरणामध्ये जनतेची लूट होत असते असा प्रश्न उपस्थित केला. त्यानंतर आपण देखील सांगितलेलं आहे की, अधिकाऱ्यांना सूचना केलेल्या आहेत. काय सांगाल यावर?
हे आता त्यांनी तक्रार जी केली का अशा पद्धतीची लूट होते आहे, मी जे आपले शासकीय अधिकारी तहसीलदार साहेब असेल, बाकीचे अधिकारी असेल, त्यांना सांगितलं मग हे जी काही तक्रार आली याची चौकशी करावी आणि जर असं होत असेल तर हे खपवून घेतलं जाणार नाही. जर जनतेची अशा प्रकारची लूट होत असेल तर ती तात्काळ बंद झाली पाहिजे. जे काही नियमात कामं असतील ते नियमात झाले पाहिजे. कुठल्याही प्रकारचे पैसे कोणाकडनं घेऊ नये अशा प्रकारची सक्त ताकीद त्यांना दिलेली आहे.
तहसीलदार दलालांचा विळखा पडला असं देखील समोर आलं.
आता त्यांनी तक्रार जशी त्यांनी आरोप जसा केलेला आहे तर तसं जर असेल तर तहसीलदारांना पण मी सांगेल का आपण हे सगळे जे काय आपण उद्योग चालू केलेले आहे हे बंद झाले पाहिजे अशा पद्धतीची त्यांना सूचना केलेली आहे.